नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. आसनगाव ग्रामपंचायत माजी उपसरपंच नितीन आत्माराम चंदे व विद्यमान सरपंच रवीना अमर कचरे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक उपसरपंच राहुल हरी चंदे. आज सात जून दोन हजार पंचवीस आसनगाव ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच तथा धडाडीचे व्यक्तिमत्व, सामाजिक कार्यात नेहमीच पुढे असणारे सन्माननीय नितीन आत्माराम चंदे व ग्रामपंचायतच्या माध्यमातून विविध समाज उपयोगी उपक्रम राबविणाऱ्या तसेच जनतेचे प्रश्न सोडविण्यासाठी नेहमीच पुढे असणाऱ्या कर्तव्यदक्ष साधे सरळ व्यक्तिमत्व सरपंच सन्माननीय रवीना अमर कचरे यांचा वाढदिवस असून आसनगाव ग्रामपंचायतचे उपसरपंच राहुल हरी चंदे यांनी माजी उपसरपंच नितीन आत्माराम चंदे व सरपंच रवीना अमर कचरे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा दिल्या आहेत. माजी उपसरपंच आसनगाव श्री नितीन दादा चंदे आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक उपसरपंच राहुल चंदे सर आणि मित्रपरिवार. माननीय कर्तव्यदक्ष साधे सरळ व्यक्तिमत्व सरपंच ताई रवीना अमर कचरे यांना जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आसनगाव ग्रामपंचायत उपसरपंच राहुल हरी चंदे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.